मग तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना ते पंतप्रधान होणार असताना आपण आपलाही फायदा का करून घ्यायचा नाही मी विकासाची कामं करण्याच्या करता महायुतीत गेलोय मी सत्तेला आपापलेला अप माणूस नाहीये सत्ता येत असते सत्ता जात असते ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलेलं नाहीये पण यशवंतराव चव्हाण साहेब सांगायचे बहुजन समाजाच्या मागासवर्गीयच्या अल्पसंख्याकाच्या आदिवासीच्या शेवटच्या माणसाला मदत करण्याच्या करता सत्ता लागते सत्ता नसेल आपण विरोधी पक्षात असू तर आपण आंदोलन करू शकतो मोर्चे काढू शकतो उपोषण करू शकतो वाचन करू शकतो ह्याच्या उपर काय त्याकरता आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करत असताना महायुतीचे जास्तीत जास्त खासदार त्या ठिकाणी पाठवायचे त्याच्यात माझ्या पिंपरी चिंचवडनी मागे राहू नये त्याच्यात माझ्या भोसलींनी मागे राहू नये माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला सांगायचंय गंमत जम्मत करण्याचा प्रयत्न करू नका शेवटी काही गोष्टी केल्या तर लगेच कळतात कुणी गंमत जम्मत केली तुम्ही गंमत जम्मत केली तर मी तुमचा बंदोबस्त करेन तसं माझ्यावर वेळ येऊन देऊ नका त्याच्यामधनं आपण मॅच फिक्सिंग करायचं नाही आपण इमान काम करायचं परवा अण्णाच्या मुलीचं लग्न होतं अण्णांनी सांगितलं होतं बनसोडे आमदारांनी दादा कुठल्याही परिस्थितीत आलं पाहिजे एचे ग्राउंड वर लग्न घेतलं होतं बाबांनी मी दहा अकरा वाजता गेलो तिथं नेमका श्रीरंगाप्पा बारणेच्या विरोधी असणारा उमेदवार बसलाच होता की दादा कधी येत आहेत त्याने बरोबर डाव साधला मी आलो की ते माझ्या पाया पडला वि नाही काही नाही दादा दर्शन घेतो लगेच फोटो काढले ते फोटो व्हायरल केले मित्रांनो हे अशा पद्धतीनं झालेलं आहे माझा शंभर टक्के पाठिंबा भोसरी मध्ये तिथं शिवाजीराव आढळराव पाटलांना आहे आणि चिंचवड आणि पिंपरीमध्ये श्रीरंग आप्पा बारनेलाच आहे त्यामध्ये कुणी ते फोटो व्हायरल केले म्हणून गडबडून जाऊ नका जो आपल्या बरोबर असेल तोपर्यंत आपण त्याला साथ देऊ ज्याने आपली साथ सोडली त्याचं त्याला लकलाब मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये गडबड करता कामा नाही